महाविकास आघाडी ठेवायची की नाही, तिचं विसर्जन करायचं की नाही याचा निर्णय आम्ही 10 दिवसात घेऊ, असं पत्रकारांना मुलाखत देताना शरद पवार यांनी सांगितलं. दुसरीकडे संजय राऊत यांचं म्हणणं असं आहे की महाविकास आघाडी आणि INDIA आघाडी यांचं निर्माण हे केवळ लोकसभा निवडणुकीपुरतंच झालेलं होतं. मग असं असताना विधानसभा निवडणूक महाविकास आघाडी एकत्र का लढली असा प्रतिप्रश्न पत्रकार कधीही भोंगा राऊतांना करणार नाहीत. आणि आता भोंगा राऊत यांनीच सांगितलेलं आहे की इथून पुढच्या सगळ्या महानगरपालिका आणि स्वायत्त संस्थांच्या निवडणुका SHIVSENA उबाठा गट स्वबळावर लढणार आहे. मात्र यांच्याकडे स्वबळ उरलेलं आहे का? आणि अशातच महाविकास आघाडी ज्याप्रमाणे INDIA आघाडी फुटलेली आहे त्याचप्रमाणे जोरदारपणे फुटणार आहे हे निश्चित आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर उबाठा गटाने जो धक्कादायक निर्णय घेतलेला आहे तो खरंच खूप चमत्कारिक आणि हास्यास्पद वाटतो. नेमका यांनी काय निर्णय घेतलेला आहे हे आजच्या व्हिडिओमधून जाणून घ्या मित्रांनो. आजचा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, पूर्ण बघा. मूळ मुद्द्याला मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची ही छोटीशी क्लिप आवर्जून बघा.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
mumbai महानगरपालिका काहीही करून जिंकायचीच असा चंग उद्धव ठाकरे यांनी बांधलेला असताना दुसऱ्याच दिवशी माध्यमांसमोर येऊन भोंगा राऊतांनी जाहीर केलं की mumbai महानगरपालिका निवडणूक उबाठा गट स्वबळावर लढणार आहे. आता अर्थात यांच्याकडे स्वबळ उरलेलं आहे का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. याचं कारण असं आहे की मुंबईमधलेच अनेक मोठे नेते यांना सोडून गेलेले आहेत, अनेक कार्यकर्ते शिंदे सेनेमध्ये आणि भाजपमध्ये दाखल झालेले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर mumbai महानगरपालिकेमध्ये नगरसेवक पदाचा चेहरा देण्यासाठी सुद्धा यांच्याकडे माणसं उरलेली आहेत का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. यांची अशी दयनीय अवस्था झालेली असताना देखील यांनी एक अत्यंत हास्यास्पद असा निर्णय घेतला. तो हास्यास्पद निर्णय असा आहे की ज्या काँग्रेसचं हे महाराष्ट्रामध्ये कोडकौतुक करत होते, ज्या काँग्रेसच्या युवराजांच्या मांडीला मांडी लावून उबाठा गटाचा युवराज पेंग्विन ठाकरे BHARAT जोडो या तथाकथित भंपक यात्रेमध्ये मिरवत होता, त्या काँग्रेसला पाठिंबा न देता उबाठा गटाने चक्क अरविंद केजरीवाल यांना पाठिंबा दर्शवलेला आहे. याचाच अर्थ असा आहे की राष्ट्रीय स्तरावर इंडी आघाडी दणकन फुटलेली आहे, कारण ममता बॅनर्जी यांनी देखील काँग्रेसला दिल्ली निवडणुकांमध्ये पाठिंबा देण्यासाठी नकार दिलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर पत्रकारांनी शरद पवार यांच्याकडे विचारणा केली की मग अशा पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं काय होणार आहे? यावर उत्तर देताना शरद पवार म्हणाले की आम्ही 10 दिवसामध्ये आमचा निर्णय जाहीर करू. खरं तर हे 10 दिवसामध्ये काय निर्णय जाहीर करणार आहेत? ज्यांना स्वतःच्याच पक्षाचा प्रदेशाध्यक्ष आता कोण बनवावा याचा प्रश्न पडलेला आहे, अशांनी महाविकास आघाडी आणि INDIA आघाडी यांच्याबद्दल वक्तव्य करणं हे खरंच खूप हास्यास्पद आणि विनोदी आहे. आता आणखी एक खूप मोठी गंमत बघा मित्रांनो, लोकसभाच्या निवडणुकीच्या वेळी राज ठाकरे यांनी बिनशर्त पाठिंबा भारतीय जनता पक्षाला दिला होता. त्यावरून उबाठा गटाने उद्धव ठाकरेंनी आणि भोंगा राऊतांनी राजसाहेब ठाकरे यांच्या त्या बिनशर्त पाठिंब्याची खूप टिंगलटवाळी केली. बिनशर्त पाठिंबा, उघडा नागडा पाठिंबा असं म्हणत राजसाहेब ठाकरे यांच्या त्या निर्णयाची उबाठा गटाने अत्यंत खिल्ली उडवलेली होती. भोंगा राऊत तर असं बोललेले होते की भारतीय जनता पक्षाने जेव्हा तुम्हाला पाठिंबा मागितलेलाच नाही तेव्हा तुम्ही तो देण्याची गरज तरी काय आहे? हाच प्रश्न आता भोंगा राऊतांना विचारण्यात यायला हवा की आपने म्हणजेच आम आदमी पक्षाने केजरीवालांनी तुमचा पाठिंबा मागितलेला नसताना तुम्ही बळबळच स्वतः पुढे येऊन बिनशर्ट नाही हो, पुढचं वाक्य तर ऐकून घ्या, तुमच्या अंगावर शर्टही नाहीये, तुमच्या अंगावर पॅन्टही नाहीये, आता तुम्ही फक्त लंगोटावर आहात, तेव्हा आता तुम्ही केजरीवालांना हे लंगोट काढून पाठिंबा का देत आहात? कारण केजरीवालांनी तर अशी काही मागणी केलेली नाही. याशिवाय त्यांना पाठिंबा दर्शवून हे काय साध्य करतायत? तर काहीच नाही, घंटा यांच्या हातात काहीही येणार नाही. त्याचं कारण असं आहे, दिल्लीमध्ये उबाठा गटाची ताकद काय? खरं तर उबाठा गटाची ताकद महाराष्ट्रातच काही उरलेली नाहीये, तिथे हे दिल्लीच्या गप्पा करतात. उबाठा गटाच्या उद्धव ठाकरे यांना मध्यंतरी तर पंतप्रधान पदाचे डोहाळे देखील लागलेले होते आणि तेव्हापासूनच त्यांना दिल्लीचे वेध लागलेले होते. त्यांना दिल्लीच्या राजकारणामध्ये आपला ठसा उमटवायचा होता, मात्र हे काही त्यांना शक्य झालं नाही. आणि आता उबाठा गटाने न मागताही अरविंद केजरीवाल यांना लंगोट पाठिंबा देऊन टाकलेला आहे. खरं तर ज्या क्षेत्रामध्ये किंवा ज्या राज्यामध्ये आपला एकही साधा नगरसेवकही नाही किंवा ग्रामपंचायत कार्यकर्ताही नाही, अशा ठिकाणी आपण एखाद्या गटाला पाठिंबा देणं हा खरंच खूप मोठा मूर्खपणा आहे. आता समजा उबाठा गट असं म्हणत जरी असेल की आमचा अरविंद केजरीवाल आणि आम आदमी पार्टीला दिल्लीच्या निवडणुकीसाठी पाठिंबा आहे, याचा यांना काय फायदा होणार आहे? अरविंद केजरीवाल याचा यांना काहीही फायदा होणार नाहीये. मात्र उबाठा गटाला हे दाखवून द्यायचं आहे की आता काहीतरी काढून आपल्याला महाभकास आघाडीतून बाहेर पडायचं आहे. तेव्हा अशा पार्श्वभूमीवर जर आपण आम आदमी पक्षाला पाठिंबा जाहीर केला तर काँग्रेस नाराज होईल आणि मग काँग्रेस आणि आपल्यात लुटुपुटूचं भांडण होऊन त्याचं कारण दाखवून आपण महाभकास आघाडीतून बाजूला होऊन जाऊया, म्हणजे सापही मरेल आणि लाठी सुद्धा वाचेल, म्हणजेच उबाठा गटाचा सुंठे वाचून काँग्रेस नावाचा खोकला चालल्या जाईल असं उबाठा गटाला वाटतंय. मात्र उबाठा गटाची ही जी रणनीती आहे ती फसणार आहे. त्याचं कारण असं आहे, अरविंद केजरीवाल यांना परत एकदा कधीही अटक होऊ शकते. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी आणि मद्य धोरण नीती घोटाळ्याच्या संदर्भामध्ये अरविंद केजरीवाल या अगोदर सुद्धा तुरुंगवारी करून आलेले आहेत, तेव्हा त्यांनी जामीन मिळवला होता. मात्र त्यांच्यावर पुन्हा कार्यवाही व्हावी आणि हा खटला चालावा यासाठी गृह मंत्रालयाचे ईडीला आदेश असणं गरजेचं होतं, जे आदेश ईडीने मिळवलेले आहेत. आणि आता ऐन निवडणुकीच्या तोंडावर, म्हणजे दिल्लीमध्ये ज्या आता विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत त्याच्या तोंडावर अरविंद केजरीवाल यांच्या मागे परत एकदा ईडीचा ससेमिरा लागलेला आहे. विरोधकांनी पुन्हा एकदा टूम उठवलेली आहे की बघा बघा भारतीय जनता पक्ष कसा सूडबुद्धीने वागत आहे. भारतीय जनता पक्षाने अरविंद केजरीवाल यांना सांगितलं होतं का की तुम्ही के कविता यांच्या मार्फत देशामध्ये मद्य घोटाळा करा, त्या घोटाळ्यातून आलेले पैसे निवडणुकांच्या प्रचारांमध्ये वापरा? अजिबातच नाही. यांनी मूर्खपणा केलेला आहे. 5% कमिशन असणारा मद्याचं जे धोरण होतं हे यांनी 12% नेऊन ठेवलं. 5% हे व्यापाऱ्यांनी ठेवावं आणि उरलेले 6% यांनी आम आदमी पक्षाला द्यावं अशी यांची नीती होती, असं यांचं धोरण होतं. याद्वारे या लोकांनी शेकडो कोटी रुपयांचा घोटाळा केला आणि हे सगळे पैसे गोवा निवडणुकीच्या प्रचारामध्ये वापरण्यात आले. याचे सणसणीत पुरावे ईडीने कोर्टामध्ये या अगोदरच सादर केलेले आहेत. याच पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा अरविंद केजरीवाल यांची दिल्ली मद्य घोटाळा धोरण प्रकरणी आणि मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी चौकशी सुरू होणार आहे आणि या चौकशी दरम्यान कदाचित अरविंद केजरीवाल आणि मनोज सिसोदिया या दोघांना देखील पुन्हा एकदा तुरुंगवारी करावी लागणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर उबाठा गटाने अरविंद केजरीवाल यांना पाठिंबा दर्शवलेला आहे. थोडक्यात काय तर तुरुंगवारी करण्यासाठी किंवा तिहार जेलमध्ये जाण्यासाठी भोंगा राऊतांनी अरविंद केजरीवाल यांना पाठिंबा दर्शवलेला आहे. उबाठा गटाने शुभेच्छा दिलेल्या आहेत. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा जर अरविंद केजरीवाल यांना तुरुंगवारी सुखरूपपणे करण्यासाठी शुभेच्छा द्यायच्या असतील तर दोन शब्द कमेंटमध्ये नक्की लिहा. उबाठा गटाने आम आदमी पक्षाला आणि केजरीवालांना जो पाठिंबा दर्शवलेला आहे त्याचा आम आदमी पार्टी किंवा केजरीवाल यांना प्रत्यक्षात काहीही फायदा नाही. तसाच तो फायदा उबाठा गटाला देखील नाही आहे, कारण mumbai महानगरपालिकेमध्ये आपल्याला आम आदमी पक्षाने पाठिंबा द्यावा असं जर यांना वाटत असेल आणि समजा तसा पाठिंबा अरविंद केजरीवाल यांनी आम आदमी पक्षातर्फे जाहीर करून उबाठा गटाला दिला जरी तरी mumbai महानगरपालिकेमध्ये आम आदमी पक्षाचा फॅक्टर अजिबातच चालत नाही.
mumbai मध्ये मराठी माणसाचा फॅक्टर चालतो, हिंदूंचा फॅक्टर चालतो, विकासाचा फॅक्टर चालतो. हे मुंबईकरांनी या अगोदरच्या अनेक निवडणुकांमध्ये दाखवून दिलेलं आहे. तेव्हा उबाठा गटाला जर असं वाटत असेल की ज्याप्रमाणे दिल्लीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण भाजप आणि काँग्रेसच्या विरोधामध्ये जाऊन आम आदमी पक्षाला पाठिंबा देतोय, तसाच पाठिंबा हे आपल्याला आता mumbai महानगरपालिकेमध्ये देतील आणि त्याचा आपल्याला फायदा होईल, तर हे यांचं गोड गुलाबी स्वप्नरंजन आहे. उबाठा गट नेहमीच अशा स्वप्नरंजनामध्ये रमलेला असतो. मात्र खडबडून जागं होण्याची जेव्हा वेळ आलेली असते तेव्हा सुद्धा जर यांना असली स्वप्न पडत असतील तर यांचा पक्ष आणखी रसातळाला जाणार हे वेगळं सांगण्याची गरजच नाही. मित्रांनो, या सगळ्या प्रकारावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. प्रभू श्रीरामांच्या मूळ पवित्र रामभजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका आणि हेच मूळ पवित्र राम भजन आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा शिकवा. ही आपली नैतिक जबाबदारी आहे. हिंदू प्रपंच आणि महाप्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही यूट्यूब चॅनलचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्याच प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठीच्या रोजगाराच्या आणि अर्थार्जनाच्या नव्या योजना आणि उपक्रम धडाडीने राबवता येतील. म्हणूनच पुन्हा एकदा विनंती, महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप जॉईन या बटनाला क्लिक करून अवश्य घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.